जागतिक महिला दिनानिमित्त श्री साई हॉस्पिटल येथे भव्य स्किन हेअर लेझर शिबिर संपन्न. महिलांनी नोंदविला मोठा सहभाग. दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत श्री साई हॉस्पिटल येथे आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्किन हेअर लेझर शिबिर घेण्यात आले. दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्त डॉक्टर पल्लवी ज्योतिकुमार बागुल व डॉक्टर ज्योतिकुमार बागुल हे जागतिक महिला दिनानिमित्त या ठिकाणी विविध शिबिरं राबवित असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त या ठिकाणी स्किन हेअर लेझर शिबिर घेण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिला वर्गांनी सहभाग नोंदविला होता. तर शिबिरामध्ये पिंपल्स, चेहऱ्यावरील खड्डे, डाग, चेहऱ्यावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, मोस, तीळ, वाट काढणे, पिगमेंट्स काढणे, पांढरे डाग असे विविध या शिबिरात उपचार घेण्यात आले. स्किन हेअर लेझर शिबिरात मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदविला होता. तर या शिबिरासाठी त्वचा रोग तज्ज्ञ तथा लेझर तज्ज्ञ डॉक्टर पल्लवी ज्योतिकुमार बागुल, हॉस्पिटल स्टाफ इर्शान बेग, नाजिमा शेख व या शिबिरासाठी Inner Wheel club of Dhule cross रोडचे अध्यक्ष अनुषा सोनवणे, सचिव मीनाक्षी बोरसे, डॉक्टर प्रीती निंबाळकर, रत्नमाला वाघ, दीपा वानखेडे, रुपाली चंदात्रे आदींनी या ठिकाणी शिबिरासाठी सहकार्य केले. तर यावेळेस मोठ्या संख्येने महिलांनी या शिबिरात सहभाग नोंदविला होता.
नमस्कार. आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना श्री साई हॉस्पिटल आणि डॉक्टर पल्लवी बागुल यांच्यातर्फे शुभेच्छा. आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी ही श्री साई हॉस्पिटल येथे महिलांसाठी अ, शिबिर आयोजित केलेले आहे. यामध्ये सर्व स्किन, हेअर आणि लेझरशी रिलेटेड काही अडचणी असल्या तर त्यावर आपण महिलांसाठी ट्रीटमेंट देत आहोत. अ, दरवर्षी महिलांसाठी अ, आपण हा कार्यक्रम आयोजित करतो, कारण की काही ना काही ठिकाणी महिला स्वतःकडे दुर्लक्ष करत असतात. तर आमचा उद्देश हाच असतो, महिलांनी प्रायोरिटीने फॅमिलीच्या आधी आधी स्वतःकडेही थोडं अ, ब- लक्ष दिलं गेलं पाहिजे. तर अ, आज अ, सकाळी दहा ते दोनपर्यंत आपल्याकडे शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.